मराठी लावणीला जगाच्या पटलावर उंचावण्यासाठी सलग 51 लावणी गीते सादर करून अभिनेत्री व गायिका पुष्पा चौधरी यांचा विश्वविक्रम. मराठी लावणी संगीत जगाच्या पटलावर यावी आणि लावणीला समाजात प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी अभिनेत्री व गायिका पुष्पा चौधरी यांनी सलग 51 मराठी पारंपरिक लावणी गायनाचा विश्वविक्रम केला आहे. सलग 4 तास 45 मिनिटे पुष्पा चौधरी यांनी लावणीची गाणी सादर करून विश्वविक्रम केलाय. पुष्पा चौधरी यांनी सकाळी 9 वाजून 50 मिनिटांनी सुरुवात करून दुपारी 2 वाजून 46 मिनिटांनी शेवटची 51वी लावणी गायली. वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचे प्रतिनिधी दिनेश पैठणकर आणि वंडर बुक ऑफ रेकॉर्ड्स इंटरनॅशनलच्या प्रतिनिधी नीता दोंदे टिपणीस यांनी या विश्वविक्रमाची नोंद घेत प्रमाणपत्र आणि मेडल देऊन पुष्पा चौधरी यांचा सन्मान केलाय. यावेळी सिद्धेश्वर झाडबुके, अनिरुद्ध हळंदे, संतोष राऊत हे समीक्षक म्हणून उपस्थित होते. यावेळी लीला गांधी, सुरेखा पुणेकर, माया कुटेगावकर, श्वेता शिंदे, जयमाला इनामदार, प्राजक्ता गायकवाड, शुभदा नाईक, डॉक्टर शशी डोईफोडे, अंकुश मांडेकर, नितीन झगडे, प्रदीप कोथमिरे, तृप्तीताई देसाई, शशिकलाताई मेंगडे, ऋषालीताई चौधरी, सायलीताई वांजळे, दीपालीताई धुमाळ तसेच व्हॅलेंटिना कंपनीचे सीएमडी आबासाहेब चोरगे, संतोष बांदल, संदीप पवार, सुषमाताई चोरगे, जयश्रीताई बांदल, अश्विनीताई पवार, स्नेहा भगत, रवींद्र वाडकर, प्रमोद गायकवाड, सुषमा सोरटे, शशिकांत पाटील उपस्थित होते.
आणि सुरातून ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Pushpa madam, happy birthday to you. Thank you. जीवेत शरदः शतम पुष्पा मॅडम.
नमस्कार, मी अभिनेत्री व गायिका पुष्पा चौधरी. तुम्ही बऱ्याच वेळा मला टीव्हीवर पाहिलं असेल, पण आज प्रत्यक्ष थिएटरमध्ये एवढ्या सगळ्यांनी मला आज 51 मराठी लावणी चं वर्ल्ड रेकॉर्ड करताना पाहिलेलं आहे. ॲक्च्युली मी एक मुखडा दोन अंतरे असं करून मी 51 लावण्या चॉईस केल्या होत्या, परंतु या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नियम असा होता की 5 तास सलग गाणं झालं पाहिजे, गायन झालं पाहिजे. मग मी संपूर्ण कुठलीही लावणी अर्धवट नाही, पूर्ण लावण्या 51 5 तास गायन एका जागी उभं राहून गायलेलं आहे. मला खूप टेन्शन आलं होतं की बापरे, एवढं सगळं होईल का, पण स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद सतत माझ्या पाठीशी आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा असल्यामुळं हे वर्ल्ड रेकॉर्ड मी करू शकले. मला खूप आनंद होतोय.
कधी सुरुवात केली होती आणि कधी संपवली?
सकाळी किती वाजता सुरुवात केली?
साधारण आम्ही 9:30च्या दरम्यान सुरुवात केली आणि 2:45, 3 पर्यंत आमच्या ह्या वर्ल्ड रेकॉर्ड पूर्ण झालेला आहे.
पुढचं टार्गेट काय आहे?
पुढचं टार्गेट म्हणजे आता 49 वर्ष चालू आहे, 60 वर्ष जेव्हा होईल तेव्हा 100 लावण्या गायचं हे तर माझं वर्ल्ड रेकॉर्ड झालेलंच आहे. 51 लावण्या म्हणजे अख्ख्या जगात कुणीही गायलेल्या नाही, पण मीच माझंच रेकॉर्ड ब्रेक करणार आहे, 100 लावण्या गाणार आहे. Thank you.
अभिनेत्री पुष्पाताई चौधरी यांचा आज वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि आपण बघतो की लावणी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि लावणीवर नाचताना अनेक जणांना आपण पाहिलेलं आहे, त्याच्यात प्रसिद्धी मिळालेल्या अनेक जणांना आपण पाहिलेलं आहे, परंतु लावणी गाताना आणि तीही सलग 4 तास गाताना आपण कुणालाच बघितलं नाही. आणि तोच विश्वविक्रम जो आहे तो आज पुष्पाताईंनी केलेला आहे. 51 लावण्या नॉनस्टॉप गाणं, तेही 59व्या वर्षी, हे काही कुणाचंही काम नाही. त्यासाठी इच्छाशक्ती लागते, जिद्द लागते आणि या वयामध्ये ही इच्छाशक्ती, जिद्द ती पुष्पाताईंकडे आहे. मी पुष्पाताईंचं मनापासून अभिनंदन करते. आज विश्वविक्रम त्यांनी केला, आज पुणेकरांचं नाव जे आहे ते पुन्हा एकदा अजून मोठं केलं. आणि मला वाटतं अभिनेत्री ते अगदी गायिका असा प्रवास त्यांचा आहे आणि म्हणूनच त्यांना वाढदिवसाच्याही मनापासून शुभेच्छा आणि या विश्वविक्रमाबद्दल मनापासून अभिनंदन.
एक कलाकार म्हणून खूप आनंद झालेला आहे मला, कारण पुष्पाताई आणि मी आता एका चित्रपटामध्ये काम करतो आहोत एकत्र. पुष्पाताई अतिशय स्वभावाने छान आहेत आणि एक उत्तम अभिनेत्री आहेत त्या. आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी खरोखर एक अनोखा असा रेकॉर्ड केलेला आहे. सलग 51 लावण्या त्यांनी गायलेल्या आहेत, त्यामुळे फार भारी वाटलं. त्यांच्या या सुवर्ण क्षणाला खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आत्ता 51 झालेले आहेत. मी या निमित्तानं अशी सदिच्छा व्यक्त करते की पुढे जे त्यांचा रेकॉर्ड असेल तर ते 100 लावण्यांचं असो. आणि खूप छान वाटलं, कलाकार म्हणून मलाही या गोष्टीचा सगळ्यात जास्त आनंद आहे. खूप छान अनुभव आहे खरं तर. स्वराज्य संविधान असं नाव आहे त्या चित्रपटाचं आणि मी आणि पुष्पाताई एकत्र काम करतो आहोत. त्या SPच्या भूमिकेत आहेत आणि मी PIच्या भूमिकेत आहे. खरं तर असं कधीच वाटलं नाही की आम्ही पहिल्यांदा काम करतोय, कारण ताईंचा स्वभाव आणि आमचं इतकं पटकन ट्युनिंग जुळलं दोघींचं पण, त्यामुळे असं वाटतं की आम्ही कित्येक वर्ष झालं एकमेकींना ओळखतोय. पण खूप छान आहे स्वभावाने आणि काम मात्र अतिशय प्रामाणिकपणे करतात.
नमस्कार, मी सिद्धेश्वर झाडबुके. आज पुष्पाताई चौधरी यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा उत्तम असा एक उपक्रम इथे केलेला आहे. 51 मराठी लावण्या सलग गाण्याचा हा विक्रम त्यांनी केला आहे. जवळजवळ 4.5 तास हा कार्यक्रम चालू होता. एवढे पेशन्स त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये असणं याचं मला फार कौतुक वाटतंय. म्हणजे 50शी उलटून गेल्यानंतर हा एवढा दमसास टिकून ठेवून वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या लावण्या गाणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि प्रेक्षकांनी उत्तम असा प्रतिसाद या सगळ्या कार्यक्रमाला दिला. त्यांना कोरसला आणि वादक जे होते ते सुद्धा उत्तम मिळालेले होते. त्या सगळ्यांची साथ उत्तम मिळाली. विशेष म्हणजे अशा सगळ्या कार्यक्रमामध्ये साऊंडसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तो साऊंडही उत्तेकरांनी खूप चांगल्या पद्धतीने लावला होता. सगळ्यांच्या उत्तम प्रतिसादामध्ये आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी 51 लावण्या सलग गाण्याचा विक्रम, एक नाही तर दोन विक्रम केलेले आहेत त्यांनी. हा विश्वविक्रम आहे. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप कौतुक करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज पुष्पा चौधरी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त 51 लावण्या नॉनस्टॉप गाण्याचा जो विक्रम केला आहे, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. खरं तर त्या खूप एनर्जेटिक आहेत. आम्ही ज्यावेळेला देवमाणूस सिरियलमध्ये माझ्या पत्नीचा रोल त्यांनी केला होता आणि देवमाणूस सिरियलमध्ये कधी कधी आम्ही 4-4, 5-5 तास काम करताना कंटाळून जायचो, दिवस रात्र काम करत असताना. ॲक्च्युली ज्यावेळेला कोरोनाच्या लॉकडाऊनमध्ये महाराष्ट्रातील शूटिंग बंद झालं होतं आणि आम्ही कर्नाटकमध्ये शूटिंग करत होतो आणि बॅक टू बॅक आम्हाला खूप लवकर एपिसोड द्यावे लागायचे. म्हणजे आज शूटिंग केलं की उद्या लगेच टेलिकास्ट व्हायचं. त्यामुळं आम्हाला कधी कधी सकाळी 6ला काम चालू केलं की रात्री 12-1 वाजेपर्यंत आमचं ते शूटिंग चालायचं. त्यावेळेला अक्षरशः म्हणजे सगळं युनिट कंटाळून जायचं. पण पुष्पाताई म्हणजे पुष्पा आत्या कधीच कंटाळले नाहीत. म्हणजे आम्ही त्यावेळेला वंदे आत्या म्हणायची सवय लागलेली, आम्ही त्यांना आत्याच म्हणतो. कारण का सगळे युनिट कंटाळून जायचं, पण ह्या कधी कंटाळले नाहीत. खूप एनर्जेटिक आहेत आणि त्यांनी जो आज जो रेकॉर्ड केलेला आहे त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो या शुभेच्छा. धन्यवाद.
फारच चांगल्या शुभभावना आहेत आणि खूप छान वाटतंय. त्याने हे खरं तर घालून दिलेलं आहे की वयावर काही नसतं. चरतो चराती भगाः, म्हणजे चालणाऱ्याचं भाग्य उजळतं, थांबला तो संपला. कुठल्याही वयात जर उमेद असेल, जिद्द असेल, तर तुम्हाला जे तुम्ही मनात आणाल ती गोष्ट तुम्हाला साध्य करता येते. यातून सगळे प्रेरणा घेऊन अगदी उत्साहात सगळे बाहेर गेलेले आहेत. मला असं वाटतं की त्यांचा हा जो काही 59व्या वर्षी त्यांनी हा काय दैदिप्यमान असा एक कार्यक्रम योजला आणि तो सार्थ करून दाखवला, हे खरोखरच प्रत्येकाला प्रेरणादायक आहे.
नमस्कार. आज पुष्पा चौधरी ताई यांनी आज खूप असा मोठा विश्वविक्रम केला. सलग 51 लावण्या 4 तासामध्ये न थांबता त्यांनी गायल्या. हाच त्यांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही विश्वविक्रमाची भेट मिळाली.